सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव भारतीय खेल प्राधिकरण यांच्या वतीनं आत्ममालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे नवीन मल्लांची भरती प्रक्रिया दिनांक एकोणतीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार असून त्यासाठीची निवड चाचणी ही आत्ममालिक कुस्ती केंद्र कोकमठाण या ठिकाणी आयोजित केली गेलेली असल्याची माहिती विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे भारतीय खेल प्राधिकरणाच्या वतीनं ही निवड चाचणी प्रक्रिया होणार असून शासकीय कुस्ती कोच रुपेंदर पुनिया व आत्ममालिक कुस्ती केंद्राचे संचालक एन आय एस राष्ट्रीय कुस्ती पंच भरत सर यांच्या उपस्थितीत व निदर्शनाखाली ही निवड चाचणी प्रक्रिया पार पडणार आहे आत्मामालिक कुस्ती केंद्राला दोन हजार सहापासून भारतीय खेल प्राधिकरणाची मान्यता आहे आजपर्यंत आत्ममालिकमधून चार विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सहभाग नोंदवून पदके मिळवली आहेत भारतीय खेळ प्राधिकरण मार्फत आयोजित केलेल्या निवड चाचणी प्रक्रियेकरिता वर्ष दहा ते सोळा वयोगटातील नवीन मल्लांची भरती केली जाणार आहे ही निवड चाचणी प्रक्रियेतून निवड झालेल्या मल्लांना आत्ममालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे प्रशिक्षणासाठी राहणे अनिवार्य आहे असे आत्ममालिक कुस्ती केंद्राचे संचालक भरत नायकल यांनी सांगितलं आहे निवड चाचणी प्रक्रियेला येते वेळी मल्लांनी जिल्हा विभाग राज्य राष्ट्रीय स्तरावरील प्रमाणपत्र जन्म प्रमाणपत्र शाळेचा बोनाफाईड आधार, का, आधार कार्ड पाच चार पासपोर्ट साईज फोटो बँकेचे बँक पासबुक आदी सर्व कागदपत्रांची मूळ प्रत व झराक सोबत घेऊन येणं अनिवार्य आहे या मल्लांना भारतीय खेळ प्राधिकरणतर्फे दरमहा एक हजार रुपये मानधन तसेच दरवर्षी एक्सपोर्ट्स किट दिले जाते तरी संपूर्ण महाराष्ट्रातील मल्लांनी या निवड चाचणीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्यासाठी करण्यासाठी एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आत्ममालिक कुस्ती केंद्र कोकम ठाणे येथे हजर राहावे असं आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार श्रीवंशी यांनी या पत्रकार परिषदेतून केलेलं आहे निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश डोखे कोपरगाव आत्मामालिक आत्मामालिक कुस्ती केंद्र हे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी स्पॉन्सर केलेलं कुस्ती केंद्र आहे दोन हजार सहापासून स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचं कुस्ती केंद्र म्हणून हे uh, आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे महाराष्ट्रातल्या नऊ साईच्या केंद्रापैकी हे केंद्र आहे आणि दरवर्षी पंचवीस ते तीस मल्लांची निवड स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया ही निवड चाचणीद्वारे करत असते आणि यावर्षीची ही निवड चाचणी एकोणतीस आणि तीस, तीस एप्रिल रोजी कोकमठानच्या आत्मामालिक कुस्ती केंद्रामध्ये होती आहे आणि महाराष्ट्रातल्या दहा ते सोळा वर्षे वयोगटाच्या पैलवानांना या निवड चाचणीसाठी हजर राहण्याची संधी आहे आणि त्यातून साधारणपणे एक हजार रुपये प्रति महिना ही साई खासा निवडगि निवडलेल्या विद्यार्थ्यांना पैलवानांना देत असते तर या संधीचा लाभ महाराष्ट्रातल्या या वयोगटाच्या पैलवानांनी घ्यावा असे आवाहन आत्मामलिक कुस्ती केंद्राच्या वतीने आम्ही करत आहोत आत्मा